GD9 maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 maharashtra news.
येवल्यासह ग्रामीण भागात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. अंमली पदार्थ विरोधी घेतली शपथ. स्वातंत्र्य दिन येवला तहसील कार्यालयात उत्साहात ध्वजारोहण सोहळा पार पडलाय. प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या हस्ते सकाळी राष्ट्रीय ध्वज फडकविण्यात आला. यावेळी तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक अनिल भवारी, पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक तसेच महसूल, पंचायत समिती, नगरपालिका आदी विविध भागांतील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर उपस्थितांनी अंमली पदार्थ विरोधी शपथ घेतली आहे. यावेळी येवला मर्चंट बँकेत चेअरमन पूजा मनीष काबरा यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. तसेच येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत सभापती सविता पवार यांनी ध्वजारोहण केलं. शहरातील पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालंय. तसेच नगरपालिका येथे मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं. तालुका पोलीस स्टेशन येथे संदीप मंडलिक यांनी ध्वजारोहण केलं. अंदरसूल येथे मुलगा घ्या व मुलींच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंदरसूल येथे विजयकुमार विनायक शिंदे सुभेदार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षिका शिक्षक यांनी विविध प्रकारचे पथनाट्य बसवंत स्वातंत्र्य दिन साजरा केलाय. अंदरसूल पोलीस स्टेशनमध्ये ASI Daulat Thombare यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा परिषद शाळेच्या मुलींनी राष्ट्रगीत म्हणत ध्वजाला सलामी दिली. पोलीस कॉन्स्टेबल सागर बनकर, पवार, मोरे गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच अंदरसूल ग्रामपंचायत येथे ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळेस जिल्हा परिषद शाळेचे मुले मुली यांनी राष्ट्रगीत म्हणत ध्वजाला सलामी दिली. लक्ष्मी महिला बँक, सरकारी दवाखाना, तलाठी कार्यालय, शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूल या कॉलेजमध्ये विविध प्रकारचे सादरीकरण करण्यात आले व आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन समारोह आज येवला उपविभागस्तरीय कार्यक्रम या प्रशासकीय संकुल येवला या ठिकाणी पार पडला. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी उपविभागातील सर्व नागरिक बंधू भगिनींना भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झाले.
सर्वांना सूचना आहे.
मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आत्मा मलिक गुरुकुल जळगाव या ठिकाणाहून विद्यार्थ्यांनी येऊन सैनिकी शिस्तीचं प्रदर्शन या ठिकाणी नागरिकांना केलं, आपल्याला केलं. मी त्या संस्थेचे आणि विद्यार्थ्यांचे देखील आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
15 ऑगस्ट आजच्या दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. मी 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व नागरिकांना, महिलांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीय जनतेला मी विशेषतः येवले लासलगाव मतदारसंघातील सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या देशामध्ये वेगवेगळ्या कारणाने, वेगवेगळ्या मागण्यांमुळे जे एक मतभेद किंवा जातीय सलोखा बिघडत चाललेला आहे, तो लवकरात लवकर दूर व्हावा. आणि सर्व आज गोकुळाष्टमी पण आहे, त्याही निमित्ताने शुभेच्छा देताना सर्व गुणा गोविंदाने नांदावे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
मी पोलीस निरीक्षक अनिल भवारी, येवला शहर पोलीस ठाणे. आज 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाच्या सर्व येवलावासियांना शुभेच्छा देतो.